नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. व्यायामाला जीवनाचा अविभाज्य भाग बनवा, डॉक्टर ज्योत्स्ना पाटील. योग विद्याधाम भोर शाखा पंचायत समिती भोर, M K fitness club Bhor, rotary club Bhor Rajgad व भोर तालुका केमिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांचे योगिक आहार आणि विहार यावर उपयुक्त असे मार्गदर्शन लाभले. योगातील यम नियमांचे पालन करून आसन प्राणायामाद्वारे आपल्या श्वासावर नियंत्रण करून दीर्घायुष्य प्राप्त करता येते. आपल्या जीवनशैलीत बदल करून तणावमुक्त, चिंतामुक्त जीवन जगण्याचा त्यांनी त्रिसूत्री सांगितले आहे. आहार, व्यायाम आणि योगातून आपण हृदयरोगापासून आपले संरक्षण करू शकतो. त्यासाठी आपल्या शारीरिक तक्रारीकडे दुर्लक्ष न करता शरीराने दिलेली लक्षणे ओळखून आपले रक्त शर्करा, रक्तदाब नियंत्रित ठेवा. वयाच्या तीस वर्षानंतर रेग्युलर बेसिक आरोग्य तपासणी प्रत्येकाने करायला हवी. त्यानुसार आपल्या जीवनशैलीत बदल करून आपल्या प्रकृतीनुसार योग्य तो योगा, व्यायामाचे प्रकार आपल्याला केले तरच आपण निरोगी आयुष्य मिळेल, असं प्रकारचे मार्गदर्शन डॉक्टर पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निमा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आनंदा कंक यांनी केले. योग दिनानिमित्त शुभेच्छा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किरण कुमार धनावडे साहेब यांनी दिल्या. भोरमध्ये गेली पंधरा वर्षे योगाचे विविध वर्ग, गर्भसंस्कार, मधुमेह निवारण, उंची संवर्धन, योगाचे शास्त्र शुद्ध शिकवण योग विद्याधाम भोर करत असल्याचे योग प्राध्यापिका अनुराधा देवी यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता लगड योग अध्यापिका यांनी केले. आभार रोटरी क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक नवले सर यांनी मानले. यावेळी योग विद्याधाम भोरचे नंदकुमार देवी, अनुराधाताई देवी, एम के फिटनेसच्या सविता कुंटे, डॉक्टर संगीता खोकले, केमिस्ट असोसिएशनचे सागर सोंडकर, रवी हरणसकर, गणेश हरणसकर, डॉक्टर संजय मेहेत्रे, डॉक्टर रुपाली मेहेत्रे, मॉरिशस येथे योग शिकवणारे डॉक्टर हेमंत खेडेकर, प्राध्यापक श्रीकांत निकम उपस्थित होते. योग विद्याधाम भोरचे अध्यक्ष शहाजी लगड, सुनीता किंद्रे, योगेश शेडगे, डॉक्टर हकीम, विशाल भांडे, सुनील थोपटे, समीर घोडेकर अनेक योग साधक उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.